वैजापूर तालुक्यातील लासूरगाव येथे डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी यांच्या शिवसंवाद दौऱ्यात येथील शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी शिवना नदीवर असलेल्या बंधाऱ्याच्या शेतकऱ्यांनी अनेक समस्या मांडल्या. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आमदारांचेच भाऊ ठेकेदार आहे आणि त्यांचं नाव संजू भाऊ बोरनारे आहे असं शेतकऱ्यांनी भर सभेत चर्चा करून आपल्या समस्या मांडल्या. यावेळी दिनेशभाऊ परदेशी यांनी सर्वांना आवाहन केलं की मला एक सेवक म्हणून संधी द्या, मी सर्वांचं मनापासून काम करील असं आश्वासन दिलं. या ठिकाणी नवरात्रीच्या शुभ प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शिवसंवाद दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर दिनेशभाऊ परदेशी यांनी या ठिकाणी सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार घालून देवी दाक्षायणी मातेचं दर्शन घेतलं. दौऱ्याचा लासूरगाव येथून शुभारंभ केला. यावेळी या सभेमध्ये शिवना नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याला दरवाजे नसल्यानं येथील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी NTV news Marathi या वृत्तवाहिनीकडे समस्या मांडल्या. बंधाऱ्याला एकूण 300 दरवाजे असून या बंधाऱ्याला 40 दरवाजे दिल्यानं हे दरवाजे अपुरे पडले असून येथील शेतकऱ्यांचं कधीही भरून न निघणारं नुकसान होईल आणि नदीला जे पाणी येणार ते निघून जाईल. त्यामुळे येथील शेतकरी मोठा अडचणीत सापडला असून आमदाराचाच भाऊ ठेकेदार असल्यामुळे या कामाकडे आमदार दुर्लक्ष करत आहेत.
आता आपल्या 2022ला आपल्या तालुक्यात काय काय झालं हे उहापोह सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणजे कसं झालं, काय झालं. आता शिंदे गट म्हणजे काही पक्ष नाहीये, एक गट आहे, ह्याला काही विचारधारा नाहीये, नीतिमत्ता नाहीये, काहीच नाही, सगळ्यांना माहित आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पक्ष जुना पक्ष आहे, विचारधारा आहे, विचारसरणी आहे, एक बांधलेले लोक आहे. आता एक गट तयार झाला आणि त्यांनी पूर्ण MAHARASHTRAत जिथे जिथे त्यांचे आमदार आहे, फक्त आमदार आहे तिथे एक दडपशाही चालू करून दिलेली पैशाच्या जोरावर, ह्याच्या जोरावर. पण लोकांना ही आता लोकसभेत दाखवूनच दिलं त्यांनी, ही दडपशाही हे जास्त दिवस MAHARASHTRA एक पुरोगामी राज्य आहे, ही दडपशाही हे काही जास्त दिवस चालणार नाहीये. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा या बाबतीत. या तालुक्याचं राजकारण आहे हे सर्वसामान्य जनतेचं राजकारण आहे. एका गावात 2-4 लोक मोठे करायचे व राजकारण करायचे हे दिवस आता राहिलेले नाहीये. आज काय परिस्थिती आहे तालुक्याची, आज तुम्ही पंचायत समितीत जा, आता इथे सांगा एखादी तरी विहीर फुकटमध्ये झाली का? झाली का?
25,000, 35,000.
शेततळं झालं का?
तर त्याचं गचंड धरून विचारा का तुझ्या भावाने हे डुप्लिकेट केटीवरची दुरुस्ती केली का नाही. खोटं असल तर हात ठेव या देवीवर, आम्ही सुद्धा गावकरी हात ठेवतो म्हणा. तू याच्यातून एक रुपये खाल्ला नसल तर या देवी दाक्षिणीवर हात ठेव, काय जे काय त्याची देवी दाक्षिणी आमचं करून घेईल, बरोबर बरोबर आहे का नाही? आणि म्हणून सत्य हे सत्य असतं. आपण बघता आपण अनेक युगानुयुगाचा जर अभ्यास जर केला तर या ठिकाणी मित्रांनो सत्य या ठिकाणी पसायला जड असतं, परंतु शेवटी या भूत.
आमचा कोल्हापुरी बंधारा शहाजादपूर, आमची केटोचे 45 फेर आहे. आमच्या एका फेरमध्ये 7 प्लेटा बसतात, तर त्या 315 प्लेट आमच्या पाहिजेत. तर आज रोज 135 प्लेटा दिले बघा ऑलरेडी. त्याच्यामध्ये त्या प्लेटा पूर्ण बसल्या असत्या तर आमचा प्यायचा प्रश्न एकदम सुटला असता. आमचे तर टँकर आता एक महिना 2 महिन्यापूर्वी टँकर बंद झाले आमचे. तर पाण्याचा प्रश्न आमचा आज मिटला असता, पण बरं नसल्यामुळे तरी पाणी थांबलेलं नाही. ते सरांनी काम घेतलं होतं ते भावांनी. हा,
नाव सांगा. संजय संजय भाऊ का
संजय भाऊ बोलणारे.
बोरणारे. उंदरवाडी आणि बायगावचा एक केटीआर आहे. एकनाथ सेठ त्रिभुवन अध्यक्ष असताना त्यावेळेस 13,51,000चा एक बंधारा मंजूर केला होता. तो दुरुस्ती काढला आता या आमदारानं. ते दुरुस्तीला किती पैसे द्यायला पाहिजे तुमच्या हिशोबानं? किती द्यायला पाहिजे? 1351 केटी आहे, त्याला दुरुस्तीसाठी किती पैसे पाहिजे? तर 72 लाख रुपये. 72 लाख दुरुस्तीसाठी. किती? फक्त 10 फूट भिंत बांधली आणि जुने गेट नेले त्यांना, त्याला डांबर मारलं, फक्त रब्बर नवे टाकले आणि आता पाणी ते खालून निघतं आणि दुरुस्ती झाली म्हणते. काय अधिकारी बी काय काम पाहत्या, काय आपला बी प्रतिनिधीचं काय काम चालू आहे? हा? गुत्तेदार बी त्यांचे ते द्यायचं ते आपलं काय रणजित बोरणारे काय?
NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.